नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी, परिसर अभ्यास दोन, प्रकरण क्रमांक तीन, Maratha sardarBhosleyanchi kartabgargharane स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे रिकामी जागा घराणे मोठे पराक्रमी निघाले. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले, त्यामुळे रिकामी जागा आहे भोसले. आ बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व रिकामी जागा ही दोन मुले होती. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. ई निजामशहाचा रिकामी जागा हा कर्तबगार वजीर होता. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता, त्यामुळे रिकामी जागा आहे मलिक अंबर. दोन. नातेसंबंध लिहा. अ मालोजी राजे, विठोजी राजे. मालोजी राजे व विठोजी राजे हे दोघे भाऊ भाऊ होते. आ शहाजीराजे, लखोजीराव जाधव हे दोघे जावई सासरे होते. ई शहाजीराजे व शरीफजी यांच्यातील नातेसंबंध भाऊ भाऊ होते. ई बाबाजीराजे व विठोजीराजे यांच्यातील नाते पिता पुत्र असे होते. अशा रीतीने मी तुम्हाला येथे संपूर्ण नातेसंबंध लिहून दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटामध्ये दिलेले आहे सिंदखेडचे, फलटणचे, ई जावळीचे, ई मुधोळचे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर आहे मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. आ निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? उत्तर, निजामशहांनी मालोजी राजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. ई निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर आहे निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले.
ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. अशा पद्धतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.